नमस्कार मंडळी, मी मामाला चाललोय. मामाला गणपती आहे ना, त्यासाठी पाया पडायला चाललोय.
नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनेलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गणपतीचा तिसरा दिवस आणि सकाळपासून खूप पाऊस पडतोय. तर आणि आमच्या इथे गावकर आहेत, गावकर आप्पा, त्यांच्या इथे पूजा होती. आता पूजेला जाऊन जेवून वगैरे आलो आणि आता चाललोय बारक्या म्हणजे वीरेंद्र कानडे आहे ना, त्याच्याकडे हे आहे आपली फुगडी आहे, तर फुगडी आली, तर आपण जरा फुगडी जाऊन बघूया. बाकी आता सकाळपासून काय केलंच नाही, उठलो आणि तेव्हापासून घरातच बसून होतो, पाऊस पडत होता. आता पावसातनं इथे खाली जेवून आलोय, तर चला जाऊया फुगडी बघूया. हम्म, हो बघा, हे आमचं दिगंबर. ओय, कधी आलो, काय करतो? हम्म, ही सगळी मंडळी आहे बघा, का खेळू बसलेली आहे. हो ये ये इकडे, तर किती क्यूट आहे बघा. मग चल, हे बघा, ही फुगडी आल्या.
गाडीचा उपयोग नाही नुसतं. नाही तुकाच बोलणार. काय नाही तो म्हणतो भाताच काय बोलता आणि कोणा बोलायचा? एका पण बोलणार काय देऊ अरे आप्पा बाजू बसता आता मांडी घेत थोडा मग
पोरी बघू आल्या पोरी.
चुकवणार हो आप्पा चुकवणार.
हा बुवा.
आता मांडीवर घेत होईना थोडा मग.
हे.
ओमकार व्हिडिओ कर ना एक अशी उभी. मोबाईल नाही आणलं.
आता माता
हे बघा आता सगळे रसिक प्रेक्षक सगळे फुगडी बघून आले. ते बघा ते अर्धे पुढे गेलं, अर्ध मागणं येतच फुगडी बघून. तर मित्रांनो फुगडीचा जर तुमका पूर्ण व्हिडिओ हवं असत ना तर तो मी अपलोड करणार आहे, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा. मी आता इथं फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकले आहे, बाकी पूर्ण व्हिडिओ काहीतरी तीस मिनिटाचा, तो तीस मिनिटाचा व्हिडिओ मी अपलोड करते, तो तुम्ही नंतर जाऊन बघा. हे बघा आज शौर्य मामाकडे चाललाय, त्यांना सोडून येतोय मामाकडे, ते येणार उद्या रिटर्न. तर आता जाऊया शौर्याच्या मामाकडे. आणि माझ्याबरोबर ती बघा कोण कोण येत आहे, जोशना आकू आहे आणि श्वेता.
हम्म. ते बघ हम्मा हम्मा
तर हां तिकडे हम्मा आहे, हम्मा आता चालली चरायला चालली. तर चला आता आपण जाऊया इकडनं चालोक सरळ व्हा, नाहीतर शेतकरी आपला.
हम्मा हम्मा बोल. ते बघ हम्मा आली. ते बघ हम्मा हम्मा.
चला हे हे आमच्या गावचे गाणं कोकिळा, म्हणजे लग्नाची गाणी वगैरे ऑर्डर वगैरे काय घ्यायचे असतील ना तर ही का हे बघा, तर ही का आपण घ्यायचा, लग्नाची ऑर्डर घेण्याच्या गाण्यांची ऑर्डर घेण्यात येतील.
ते आम्ही पानं बदलायची आहे.
चला सासरवाडीत जाताना पहिल्यांदाच ब्लॉग करतोय, व्हिडिओ बनवतोय. सासरवाडीत जाऊन व्हिडिओ बनवीन की नाही माहिती नाही, त्यांच्या घरात एवढी माणसं आहेत, पहिल्यांदाच चाललोय मी, सॉरी पहिल्यांदाच व्हिडिओ बनवतोय.
मी मामाला चाललाय.
हा कुठे चालला?
मामाला.
हां
नमस्कार मंडळी,
बाय.
मी मामाला चाललोय. मामाला गणपती आहे ना, मी त्यासाठी पाया पडायला चाललोय.
बाय. अरे बघा हे आमचं छोटं युट्यूबर तयार होता. चला
नमस्कार मंडळी.
तेव्हा श्वेतान आता माका वाटता गर खाल्ला नसतं पण थोडक्यासाठी वाचला. <laughs> हे बघ ए लागला नाही ना, नशीब दोन्ही पाय वर झालं असतं वाटता. <laughs>
धान डालली पाया चप्पलला,
काय झालं?
चप्पलला धान डालली.
तर चला, बाबल्या शेटची रिक्षा सांगितलेली आहे. यावेळी रिक्षावाल्यांका पाच मिनिटाचा टाइम नसता. रिक्षाचा रिटर्न भाडा तर अजिबात घेत नाही, नाही म्हणून सांगतात सरळ रिक्षा रिटर्न भाडा. आता चार वाजता तो टाइम सांगितलेला, पावणे चार वाजता बाहेर पडलो हा. आणि मला सांगितलेला थांबायचा नाही बाबा. मी सांगितलं दहा मिनिटं तरी ते नाही म्हणलं, दहा मिनिटं पण थांबायचा नाही. अशी आता ही गणपतीतला रिक्षावाल्यांची परिस्थिती असता.
गाडी वाडी झाले हेतून आली बघ टोसवाडीत. होय.
बोल.
मामाच्या घरी आलो आम्ही.
बोल, काय बोलतो?
मामाच्या घरी आलो आम्ही.
आला.
मी बघितली, आले होते बाहेर.
मामाचं नाव काय? आताच मामा. तुझ्या मामाचं नाव काय?
तुझ्या मामाचं नाव काय?
काय नाव ते विसरली मी.
घड्याळ कशा काढतात? नाही, लाईट दाखवायच्या घड्याळातली मामाला.
मी लाईट चालू कर.
लाईट चालू कर.
ए, तुझ्या मामाचं नाव विसरली मी, काय ते?
आता
आताच मामा.
किंवा लाईट चालू झाली.
कोणाचा मामा आहे तो? माऊचा.
हा बघा, हा आहे अमृतांच्या घरचा म्हणजेच शौर्यच्या मामाच्या घरचा गणपती. तर आता आम्ही इथे पाया पडायला आलोय.
आणि ते वाले आले होते.
आले होते आरतीवाले आलेले.
कधी आले होते? हा हा गणपती कोणाचा आहे?
मामाच्या.
कोणाचा मामा?
माझ्या मामा.
हो.
निघून आहे काकी. मग सारखं बोल. हा बोल.
चांगली बुद्धी दे.
चांगली बुद्धी दे बाप्पा, भला कर.
बाबा बरा तर.
हा.
हे बघा, पाठी दिसते अमृतांचं घर. इथे आता आम्ही गणपती बाप्पाच्या पाया पडून आलो. आता हे जे दिसतंय ना, हे घर आहे ना, ते माझ्या आईच्या मामाचं घर आहे. तर तिथे जाऊन पाया पडून येतो गणपती बाप्पाच्या. रिक्षावाल्याक आमच्या टाईम नाही हा, तर पाया पडूया आणि निघूया. जास्त वेळ थांबणार नाही, कारण त्याका पण दुसरी भाडी असतात ना, त्याच्यामुळे. तर चला जाऊन येऊया. बघा, हे आमच्या आईच्या मामाचा घरातला गणपती. चला, मामाच्या घरून पण पाया पडून आलो. आता आपलं घरी जाऊया. आपल्या टाईम नाही आहे. शौर्य थांबतोय. शौर्य तू थांबतोय ना मामाकडे?
तुझे तुम्ही पण थांबा ना.
मी नाही थांबत आहे.
जाते नको बरोबर.
चला जाऊया. बोल, मी आलो आता मामाकडे.
आलो मला मी.
चला बाबा, झाला आमच्या पाहुण्यांकडनं आम्ही आता निघालो. शौर्य थांबलो हा, ते उद्या येत. आता काकू तिकडे बसली हा. काकू, कसं वाटला सासरवाडी घेऊन माझ्या? चला जाऊया. चला मित्रांनो, बघा विद्याच्या घरी आलो आम्ही भजनाक. हे आमची विद्याबाई. तर आता विद्याच्या घरी भजनाक आलो आम्ही. तर हे बघा विद्यांच्या घरचा गणपती. हे बघा, हे मंडळी बसली सगळी. आता हे बघा, ही सगळी मंडळी चालला होता. आता विद्याच्या घरनं निघालो आणि डायरेक्ट मयूरच्या सासरवाडी मोरोशी. ए लवकर. हे बघा, चला आता मयूरच्या घर सासरवाडी म्हणजे श्वेताच्या घरी पोहोचला होता. गणपती बाप्पा बघा, हे बघा गणपती बाप्पा आहे. तर चला.